निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
जिल्हा परिषदेच्या क्रीडा स्पर्धेचा प्रारंभ आज शनिवारी सकाळी बावड्यातील पोलीस क्रीडांगणावर झाला. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री सतेज पाटील, खासदार धैर्यशील माने, आमदार ऋतुराज पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष बजरंग पाटील, उपाध्यक्ष सतीश पाटील, सर्व सभापती, जिल्हा परिषद सदस्य आणि अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांनी प्रास्ताविक आणि मान्यवरांचं स्वागत केलं. यानंतर क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन करण्यात आलं. पालकमंत्री सतेज पाटील यांनी ग्रामपंचायतींना मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देऊन प्रत्येक गावाचा चांगला विकास करायचा आहे असं प्रतिपादन केलं.
आता ग्रामविकास मंत्री आपले असल्यामुळं साहेब आता पुढच्या काळामध्ये थोडा या ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या निधीला चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठी पंचायत समिती स्तरावर ADTP असेल, इंजिनिअरिंग सेक्शन असेल, या सगळ्या गोष्टी आता पंचायत समितीमध्ये थोड्या ताकदीनं थोडं बलशाली करण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. मला वाटतं मुश्रीफ साहेब निश्चितपणे या सगळ्या चांगल्या गोष्टीला पुढच्या काळामध्ये चालना देतील याची मला निश्चितपणे खात्री आहे. या kolhapur जिल्ह्यातले राहिलेले प्रश्न देखील त्यांच्या माध्यमातून सुटतील याची मला निश्चितपणे आशा आहे. परंतु या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षी या उत्साहाने आपण स्पर्धा घेतो. स्वागत गीतामध्ये सगळ्यांचा उल्लेख त्या ठिकाणी केला. टेनिस बॉल मधून कॅरम खेळायचा अशा पद्धतीने उल्लेख तिथं झाला. म्हणजे अगदी मनोरंजन असेल किंवा एक चांगल्या पद्धतीनं एक वेगळं वातावरण या निमित्तानं, एक घरोबाचं वातावरण, एक आपुलकीचं वातावरण या 2 दिवसामध्ये निर्माण होणार आहे. मनापासून पालकमंत्री या नात्यानं मी आपल्या या स्पर्धेला शुभेच्छा देतो.
ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसह प्रशासनाला चांगला कारभार करा असं सुचवत त्यांना कानपिचक्या दिल्या.
याही वर्षी आपण फार मोठ्या उत्साहाने या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी या विभागाचा मंत्री म्हणून या क्रीडा स्पर्धेला मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. कुठलाही खेळ असला की त्यामध्ये खिलाडू वृत्ती असते. आपल्या अंगामध्ये असणारं जे नैपुण्य आहे ती दाखवण्याची संधी सुद्धा या स्पर्धेच्या निमित्ताने तुम्हाला मिळालेली आहे. ज्या पद्धतीने या 2 दिवसामध्ये आपण एकत्र येऊन या स्पर्धा घेणार आहात, आपलं नैपुण्य दाखवणार आहात, त्याच खेळाडू वृत्ती आपल्या या 2 दिवसानंतर होणाऱ्या जनतेच्या कामाबद्दल सुद्धा दाखवावी. त्या विभागाचा मंत्री म्हणून आता 15व्या वित्त आयोग सुरू झालेला आहे. 1 एप्रिल पासून त्याची सुरुवात होणार आहे. पंचायत समितीला सुद्धा काही अधिकार देण्याचा माझा मनोदय आहे. राज्याच्या तिन्ही जे घटक आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांना बलवान करण्याचं काम या निमित्ताने आम्ही करणार आहोत. इथं पदाधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, इथं मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, सगळे डेप्युटी सीईओ आहेत. जिल्हा परिषदेची बातमी आली नाही असा एक तरी दिवस मला दाखवा. वास्तविक हे दुर्दैवी आहे. ज्या पद्धतीनं मला वाटतं या पदाधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रसार माध्यमांच्या माझ्या बंधू भगिनींना घेऊन आपण बसलं पाहिजे आणि आपला वर्तमानपत्रामध्ये येणाऱ्या बातम्या आणि आपण करणारा कारभार यामध्ये तो चोख असला पाहिजे. आपल्या जिल्हा परिषदेचा काम हे अतिशय चांगल्या दर्जेदार असलं पाहिजे. मग ही जबाबदारी पदाधिकाऱ्याच्या बरोबर अधिकाऱ्याची आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन, आता चांगला निधी आता मिळायला लागेल, लोक नंतर चर्चा करायला लागतील. निधी आल्यानंतर काम दर्जेदार कसं होईल, एकदा रस्ता केला की तो 10 वर्षे कसा टिकेल, एखादं काम आपण केलं की ते दर्जेदार कसं राहील, याकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये अशा घटना खपवून घ्यायच्या नाही असं मी आणि बंटी पाटील यांनी ठरवलेलं आहे. आणि चांगला कारभार आपण करा, कर्मचारी अधिकारी या पदाधिकाऱ्यांना साथ द्या आणि चांगलं जिल्हा परिषद देशामध्ये आज मॉडेल जरी असलं तर याही पेक्षा सर्व कामामध्ये एक नंबरचा जिल्हा बनवा.
यानंतर जिल्ह्यातील पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कलांचं दर्शन घडवलं.
तर जनावरांना सुद्धा जीव घेणं ठरलेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये अधिकाधिक प्लास्टिक गोळा करण्यासाठी वापरलं जाणारे हे यंत्र, याची संकल्पना आहे. आणि निळा आपला तिरंगा राष्ट्रध्वज विविधतेतून एकता जपणारा राष्ट्रीय एकात्मता.
असे मत डॉक्टर राजर्षी शाहू महाराजांनी मांडले आणि त्यांचे डॉक्टर
छत्रपती शाहू राजांचा. थोरला या भूमी स्पर्धेचा विकास ज्यांनी केलेला आहे ते लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शिका संगती आणि.
या कार्यक्रमास जिल्हाधिकारी दौलत देसाई, शिक्षण सभापती प्रवीण यादव, बांधकाम सभापती हंबीरराव पाटील, महिला व बालकल्याण सभापती डॉक्टर पद्माराणी पाटील, समाज कल्याण सभापती स्वाती सासणे, पक्षप्रतोद उमेश आपटे, जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, राजवर्धन निंबाळकर, विजय बोरगे, मनोज फराकटे, सुभाष सातपुते यांच्यासह इतर सदस्य तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी रविकांत अडसूळ व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह सुरेश पाटील, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.